नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे दोन मार्च दोन हजार चोवीसचे लाल व नवीन गावठी कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे पन्नास ते एकोणावीसशे एकोणपन्नास, सरासरी भाव होता पंधराशे पन्नास ते सोळाशे ऐंशी रुपये, कमीत कमी भाव होता आठशे ते तेराशे रुपये आणि नवीन उन्हाळी कांदा होता बाराशे ते सतराशे पन्नास रुपये व येथील आजची आवक होती एकशे एकतीस नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते बावीसशे छत्तीस रुपये, सरासरी भाव होता सोळाशे पन्नास ते सतराशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी भाव होता हजार ते पंधराशे रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती सातशे ते तेराशे एक्कावन्न रुपये आणि नवीन उन्हाळी कांदा होता बाराशे ते सतराशे बहात्तर रुपये व येथील आजची आवक होती तीनशे पंच्याहत्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठराशे ते एकोणावीसशे पस्तीस रुपये, सरासरी भाव होता पंधराशे ते सोळाशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता हजार ते चौदाशे रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती सातशे ते एक हजार ऐंशी रुपये व येथील आजची आवक होती चौदा हजार क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे ते अठराशे सत्तावीस रुपये, सरासरी भाव होता पंधराशे ते सोळाशे रुपये आणि कमीत कमी भाव होता पाचशे ते तेराशे रुपये व येथील आजची आवक होती एकशे पंचावन्न नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सतराशे ते अठराशे सात रुपये, सरासरी भाव होता सोळाशे ते सतराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता सातशे ते चौदाशे रुपये व येथील आजची आवक होती चारशे छत्तीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणावीसशे ते दोन हजार रुपये, सरासरी भाव होता सतराशे ते अठराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता आठशे ते चौदाशे रुपये. तसेच नवीन उन्हाळी कांदा होता बाराशे ते अठराशे बारा रुपये व येथील आजची आवक होती एक हजार बावीस नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.